नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
शशिकांत पवार यांना मी त्याच वेळेस म्हणत होतो, शशिकांत फसल्या जाईल. ते म्हटले, प्रकाशराव, शरद पवार आपल्याला फसवणार का? एवढा मोठा माणूस आपल्याला फसवणार का? माझी 12 वर्षानंतर त्यांची भेट झाली. काका तेही कोकणातलेच होते. म्हणून शशिकांत पवारला म्हटलं, आता काय वाटतंय? ते म्हटले, प्रकाशराव ऐकलं असतं तर बरं झालं असतं, फसल्या गेलो नसतो, फसल्या गेलो नसतो. म्हटलं, शशिकांत आता करणार काय? तो म्हटला, मी मराठा समाजामध्ये बदनाम झालोय आता. मी कितीही म्हटलं की आता मी प्रामाणिक आहे, मी अगोदरही प्रामाणिक होतो, मला फसवण्यात आलं असंही सांगत बसलो तरी मराठा समाज माझं ऐकणार नाही. याचं कारण की एकदा समाजाने मतदान दिलं आणि एकदा शब्द दिला की तो त्या प्रमाणात वागतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी दुर्दैवाने म्हणेन की ह्या ज्या आयाराम गयारामच्या यादीमध्ये जे काही आमदार आहेत, मराठा समाजाचं असणारं नाव खराब केलंय, हे आपण असताना लक्षात घ्या. मी एक किस्सा आपल्याला सांगतो. सोनिया गांधीच्या नागरिकतेवरनं शरद पवारांनी पक्ष सोडला, त्यांनी वेगळा पक्ष काढला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ती वेगळे लढली. 70-1च्या वरती जागा त्यांच्या निवडून आल्या. त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं, त्यांना काँग्रेस बरोबर बसायचं नव्हतं, म्हणून त्यांनी असताना बीजेपी बरोबर समझोता करण्याचा प्रयत्न केला.
बीजेपी बरोबर समझोता करण्याचा प्रयत्न केला, पण निवडून आलेले आमदार जे होते त्यांनी शरद पवारांना सांगितलं, तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय <clears throat> म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण तुम्ही काँग्रेस बरोबर भांडण करणार असाल तर आम्ही तुमच्या बरोबर नाही. म्हणजे त्या आमदारांमध्ये पूर्णपणे स्पष्टता होती की आमचं भांडण काँग्रेस बरोबर नाही, तुम्ही सोनिया गांधी बरोबर भांडताय, योग्य प्रश्नासाठी भांडताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही जर बीजेपी बरोबर गेलात, तर आम्ही आमच्या आमदारकीचा राजीनामा देऊ आणि राजकारणात पुन्हा येणार नाही. याचं कारण की आमची जी समृद्धी आहे ती काँग्रेसमुळे आहे आणि आम्हाला जे नाव मिळालेलं आहे ते काँग्रेसमुळे आहे, त्या काँग्रेसच्या विरोधात आम्ही जाणार नाही. ही एक स्पष्टता होती, एक वैचारिक क्लॅरिटी होती, एक विचाराची बैठक होती. आज ही विचाराची बैठक, ही आज विचाराची बैठक एका समाजाने कमवलेलं नाव जे होतं, मराठा समाजाने कमवलेलं जे नाव होतं ते हे आयाराम गयाराम यांनी बदनाम केलं, हे आपण असताना लक्षात घ्या. राष्ट्रवादीचे उमेदवार हे आयाराम गयारामाच्या कॅटेगरीमध्ये बसतात की न बसतात? आयाराम गयारामाच्या कॅटेगरीमध्ये बसतात की न बसतात? ते बसत असतील तर माझा असताना मराठा समाजाला आव्हान आहे की एका माणसासाठी स्वतःचा असताना बदनामी करून घेऊ नका. आणि असे आयाराम गयारामापेक्षा ज्याला वैचारिक स्पष्टता आहे, लढ्यामधली असणारी स्पष्टता आहे, याची असणारी स्पष्टता आहे, अशा असणाऱ्या व्यक्ती अशोकराव हिंगे आहेत आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे आपण उभा राहा, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.